मत्स्य आणि बंदर विकास मंत्री नितेश राणे मंत्री झाल्यानंतर पहिल्यांदाच वैभववाडीत आले असता वैभववाडी भाजपच्या वतीनं त्यांचा नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी त्यांना कोल्हापुरी फेटा बांधून चांदीची तलवार भेट देण्यात आली. यावेळी भाजपा जिल्हा उपाध्यक्ष प्रमोद रावराणे, मंडल अध्यक्ष सुधीर नकाशे, जिल्हा बँक संचालक दिलीप रावराणे, नगराध्यक्ष नेहा माईणकर, उपनगराध्यक्ष संजय सावंत, हुसेन लांजेकर, भालचंद्र साठे, नासिर काझी, अतुल सरवटे, रणजित तावडे, राजेंद्र राणे, जयेंद्र रावराणे, अरविंद रावराणे, प्रिया तावडे, स्नेहलता चोरगे, सीमा नानिवडेकर आणि इतर पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी विविध सामाजिक संस्था संघटनांच्या वतीनं त्यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना मंत्री नितेश राणे म्हणाले, कार्यकर्त्यांपेक्षा सत्ता आणि पद महत्त्वाचं नाही. विधिमंडळात तुमची ताकद वाढवली आहे. आता तर तुमचा आमदार मंत्री झाला आहे. मंत्रालयात सन्मानपूर्वक तुम्हाला मान मिळेल. गेली 10 वर्ष तुम्ही मला प्रेम देऊन सांभाळलं, त्यामुळे आज मंत्री झालो आहे. वैभववाडी तालुक्याच्या विकासात तडजोड नाही. अधिकाऱ्यांनी आणि विरोधकांनी विकासासाठी आडवं येऊ नये. सर्वांना सोबत घेऊन विकास करणार, मात्र विकासात कोणी विरोध केला तर मी आणि आमचं सरकार आडवं असणार. वैभववाडीत नाधवडे इथं MIDC आणणार असून त्यासाठी माझं पहिलं पाऊल टाकणार आहे. इथल्या तरुणांना इथंच राहून रोजगार मिळाला पाहिजे, त्या दृष्टीनं पाऊल टाकणार आहे. निवडणुकीत पक्षीय राजकारण जरूर करा, पण विकासासाठी सर्वांनी सहकार्य करा, असा सल्लाही विरोधकांना मंत्री राणे यांनी दिला. विकासात आपण कुठेही कमी पडणार नाही. मंत्री झालो तरी माझ्याशी प्रत्येकानं संपर्क साधा, मी कायम तुमच्यासाठी उपलब्ध आहे, असं ते म्हणाले. Kishor Jaitapkar, Sindhu reporter live, Vaibhavwadi.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.